परीक्षा या नावाचीही उगाच वाटते भीती, सगळं येत असूनही गुंग होते मती. परीक्षा ह्या नावाचीही उगाच वाटते भीती, सगळं येत असूनही गुंग होते मती. वाटतं असं की होऊ आपण नापास, वाटतं असं की होऊ आपण नापास, कारण राहत नाही आपलाच आपल्यावर विश्वास. वाटतं असं की होऊ आपण नापास, कारण राहत नाही आपलाच आपल्यावर विश्वास. ज्यांना असते आपल्या कल्याणाची जाण, ज्यांना असते आपल्या कल्याणाची जाण, ते मिळवतात खरंच ज्ञानासाठी ज्ञान. ज्यांना असते आपल्या कल्याणाची जाण, ते मिळवतात खरंच ज्ञानासाठी ज्ञान. जे करतात फक्त परीक्षेपुरता अभ्यास, जे करतात फक्त परीक्षेपुरता अभ्यास, कसा पूर्ण होईल त्यांच्या मनीचा ध्यास. जे करतात फक्त परीक्षेपुरता अभ्यास, कसा पूर्ण होईल त्यांच्या मनीचा ध्यास. ठरवा परीक्षेसाठी ज्ञान की परीक्षा ज्ञानाची, ठरवा परीक्षेसाठी ज्ञान की परीक्षा ज्ञानाची, तरच गाठाल उंची तुमच्या स्वप्नांची, तरच गाठाल उंची तुमच्या स्वप्नांची. धन्यवाद.